हॅलो, नमस्कार. आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना काल मी गेलेली डीमार्टला आणि भरपूर एक महिन्याचं लागणारं सामान मी आणि साहेब गेलेलो घेऊन आलो आहे. आणि डीमार्टचं काही शूट केलेलं नाही, कारण तिथं कॅमेरा अलाउड नाही जास्त. तर मी सामान आणले, म्हणजे चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही चणा डाळ आणलेली आहे मी. सध्या जरा स्वस्तच आहे, कारण घरचं बेसन लागतं ना, त्याच्यामुळं जेवढं महिन्यात सामान लागतं तेवढं आणायला लागतं. आणि आम्हाला डिमार्ट जवळच आहे, त्याच्यामुळं काही एवढा प्रॉब्लेम होत नाही. ही साखर आहे, पोहे. पोहे पण छान आहेत डीमार्टमध्ये. पाठीमागं आणले, खूप टेस्टी लागतात. आणि ना जिरे वगैरे असं तडक्याला लागणारं छोटं मोठं सामान आहे ना, ते पण आणले. ओवा आहे हा, हेअर डाय साहेबांना लागतो. आणि हे मूग डाळ, सध्या मूग डाळ पण कमीच रेट आहे, गेल्या महिन्यात जास्त होता. छान आहे. आणि हे बदाम आमच्या शिवमला लागतात रोज खायला. ही पाणीपुरी चटणी आहे ना, ते शिवमला सारखं मम्मी पाणीपुरी बनवत असतो, म्हणजे चला मग हे पण पाकिट घेतलं. आणि गूळ आणलाय, तर आता आषाढी महिना चालू आहे, तर गुळाचं काहीतरी बनवावं लागते. बडीशोप, त्याच्यानंतर तेलाची पाकिटं 4 ते 5 लागतात महिन्याला. आणि देवाला पण एक पाकिट लागतं ह्यातलं. हे मला काय पण असं अंडा वगैरे फेटायला लागतं ना, त्यासाठी हे मी डीमार्टमधून आणले. खूप दिवस मला आणायचं होतं, असं हे फेटता छान येतं. आणि ना हे शिवमच्या पप्पाने आणलं आहे शिवमसाठी कोल्ड्रिंक. आणि हे भडंग बनवायची होती, त्यामुळे चिरमुऱ्याचे पाकिट आणले. आणि हे लबर आहेत ना, सुहानीसाठी आणलेत. आणि भरपूर सामान आणले सुहानीसाठी, आईस्क्रीम पण पप्पाने आणले. आणि ना हे सुहानीच्या पप्पाने ना सुहानीसाठी आईस्क्रीम आणले आणि जाईल तेव्हा घेऊन येत असतात, कारण गेले की डिमांडला पप्पा मला आईस्क्रीम पाहिजे. तर हे व्हॅनिला आणले, सुहानीचं फेवरेट आहे. हे माझं फेवरेट आहे बटरस्कॉच. तर आजचा व्हिडिओ छोटासा ब्लॉग होता आजचा, तर कसा वाटला सांगा आणि तुमच्यासोबत शेअर केला. तर आपण तर इथंच थांबूया आपण. छोटासा ब्लॉग होता. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.